अहो ते धाराशिवच्या स्टँडमध्ये आहे मी. तुम्हाला ते कुठं काल पण व्हिडिओ पाठवले मी, काय केलं त्याच्यावर तुम्ही? कुठं लावला पंप? कुठं लावलाय पंप? पंप लावला नाही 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 आता मी स्टँडमध्ये येत आहे. पंप कुठं लावला सांग? अहो तुमच्या तुमच्या बांधकामापुरतं बघू नका हो. स्टँडची जबाबदारी आहे का नाही तुमची? का कॉन्ट्रॅक्टरसाठी काम करता तुम्ही? ते कॉन्ट्रॅक्टरनं पंप लावला असेल त्याचं पाणी काढून द्यायला त्या स्टँडच्या तिथं लोकाला पा मी काय विचारलंय तुम्हाला? त्या मला त्या कॉन्ट्रॅक्टरच्या खड्ड्यात पाणी साठलं माझा विषय नाही. माझा विषय इथं लोकांना पाय ठेवायला जागा नाही, उभं उभं राहायला जागा नाही, यस त्या फसायल्यात, ह्याचा विषय होता. व्हिडिओ पाठवतो. त्या कॉन्ट्रॅक्टरच्या खड्ड्यात पाणी पडलं, मला काय घेणं नाही. तुम्हाला तर काम कोणासाठी करता? लोकांसाठी करता, कॉन्ट्रॅक्टरसाठी करता? मग काय केलं सांगा ना. मी तुम्हाला काल सकाळी व्हिडिओ पाठवले आहेत. काय त्यानंतर तुम्ही काय ऍक्शन घेतली सांगा. चोवीस तास होऊन गेले, मी इथं जागेवर आहे. तुमचं डेप्युटी इंजिनियर कुठं आहेत? हेडक्वार्टर कुठं आहे त्यांचं? सोलापूरला. काय बरं, एवढी परिस्थिती बिघडल्यावर तर थांबायचं ना आपल्या आपल्या ठिकाणी, आपल्या तिथे अडचण आली तर. इतर वेळेस कुठं काय करायचं आम्ही बघत बसतो का? लोक बघत बसते. अहो होय, पण आज तुम्हाला काल सांगितलं होतं ना, काल काल पाठवलं का तुम्हाला मी व्हिडिओ? अहो पंप कुठं लावलाय तुमचं? कसं आहे माहिती आहे का, तुमच्या कर्मचाऱ्याचं लक्ष दुसरीकडेच आहे. तुम्ही ते कॉन्ट्रॅक्टरसाठी काम करता. इथं शेड किती आहेत, लोकांना किती शेडची गरज होती, किती शेड आहे तिथं, केलं का त्याचं काय? डेप्युटी मॅनेजर मध्ये मी वारंवार पाठपुरावा करतोय. आता हे म्हणजे दोन दिवसात एस्टिमेट बनवले, असं कसं? मग काल काय केलं नाही मला उत्तर द्या हो. तुम्हाला काल सांगितलं होतं का नाही मी? मग का त्या तुमच्या डेप्युटी इंजिनियरनं किंवा ज्युनियर इंजिनियरनं का कारवाई केली नाही ह्याचं मला उत्तर तुम्ही त्यांचे का प्रमुख म्हणून तुम्ही उत्तर द्या मला. तुम्हाला काल सांगितलं होतं सकाळी, काल सकाळी सांगितलेलं तुम्हाला. व बरोबर आहे, पण काय काय मी काय म्हणतोय, तसंच पाठवला मी तुम्हाला पाठवला, तुम्ही तसंच त्यांना पाठवलं, पण कारवाई व्हायला पाहिजे ना. नाही नाही, त्यांच्यावर कारवाई काय करणार मला सांगा आता तुम्ही. असं नाही, पण त्यांचं काम नव्हतं काही थांबायचं, थांबून करून घ्यावं ना काम त्यांनी. तिथं लोकांची गैरसोय किती होईल लागली. तुम्ही स्वतः या, ते तुमचे जे असते डेप्टी असते तिथं बघा आणि मग परत हे करा तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट द्यायला फोन द्यायला एक मिनिट. व्यवस्थापकात मुंबई.